क्रमांक 6मध्ये एका मतदान केंद्रावर त्या ठिकाणी मला या गोष्टीची पूर्वीपासूनच जाणीव होती, माहिती होती. या संदर्भानं मी अनेकदा स्वतःचे माझे व्हिडिओ करून फेसबुकच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न केला होता. प्रभाग 6मधील माझ्या विरोधकांनी त्या ठिकाणी बोगस बनावट मतदार तयार करण्यासाठी आधार कार्डवर फोटो चिटकवून जे मृत मतदार आहेत आणि जे बाहेरगावी असलेले मतदार येऊ शकत नाहीत मतदानाला, असे मतदारांची यादी करून अशा पद्धतीनं हे काम केलेलं होतं. मला याची कल्पना मिळाल्यानंतर मी स्वतः उमेदवार म्हणून त्या गोष्टीवर ऑब्जेक्शन घेतलं, हरकत घेतली. मतदान केंद्राध्यक्ष त्यांच्या निदर्शनास हा प्रकार आणला. कोरेकर नावाचे मतदान केंद्राध्यक्ष आहेत. त्या मतदान केंद्राध्यक्षांच्या निदर्शनास आणल्यानंतर त्यांनी ते आधार कार्ड हातात घेतलं आणि त्या बाईंना नाव विचारलं, त्यांना नाव सांगता आलं नाही. ज्या बाई जे आधार कार्ड घेऊन आल्या होत्या त्यांना त्यांचं स्वतःचं नाव सांगता आलं नाही. त्याच्यावरून त्यांना जाणीव झाली. त्यांनी लगेच चारही मतदान कार्ड ताब्यात घेतले. दरम्यान मी RO Bhosale साहेबांना फोनवरून संपर्क केला आणि कोरेकर साहेबांशी बोलायला सांगितलं. कोरेकर साहेबांना त्यांनी काही सूचना दिल्या मला माहीत नाही, परंतु त्यांनी ताब्यात घेऊन त्यांना त्या ठिकाणी बसवलं होतं. दरम्यानच्या काळात पोलीस या ठिकाणी पोहोचले, API Zalte साहेब. आणि API Zalte साहेब पोहोचल्यानंतर मात्र मतदान केंद्राध्यक्षाच्या तावडीतून त्या बायका निघून गेलेल्या होत्या, ताब्यातून त्या बायका निघून गेलेल्या होत्या. त्यांची फोटो मात्र मतदान केंद्राध्यक्षांनी काढलेले आहेत. त्या CCTV फुटेजमध्ये बायका आहेत. विजया प्रवीण बडदापुरे या नावाचं एक बनावट आधार कार्ड होतं. त्याच्यानंतर सुधा प्रभाकर सराफ या नावाचं एक बनावट आधार कार्ड होतं. त्यानंतर अश्विनी विजयकुमार राडेकर या नावाचं एक बनावट आधार कार्ड होतं आणि शांता राजकुमार बडदापुरे, अशा पद्धतीची 4 बनावट आधार बनवण्यात आली होती. वास्तविक बडदापुरे आणि राडेकर ही फॅमिली आडवा रस्ता या परिसरात राहणारी आहे, त्यांच्याशी मी परिचित आहे आणि मला माहीत होतं ह्यातलं कोण मयत आहे, कोण बाहेरगावी आहे, कोण येतच नाही मतदानाला. त्यामुळे मला ती कल्पना होती त्या गोष्टीची, म्हणून मी हरकत घेऊन त्या पद्धतीनं ते केलं. त्याच्यानंतर मात्र थोडा वेळापूर्वी SID राज्य गुप्त वार्ता विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी माझ्याकडे सविस्तर या संदर्भातली माहिती घेतली. मतदान केंद्राध्यक्षाकडून त्यांनी माहिती घेतली आणि त्याचे फोटो वगैरे काढलेले होते आधारचे, ते त्यांनी हस्तगत केलेले आहेत. या संदर्भात त्यांची तपास यंत्रणा सुरू आहे. फक्त या प्रकारानं एकच निश्चित झालं की विरोधकांची जी कूटनीती आहे, जो डाव आहे की बोगस आधार कार्ड वापरून लोकांचा 200-500 रुपयासाठी वापर करायचा, ते बनावट आधार कार्ड बनवायचे आणि पैशाचा आमिष दाखवून त्यांना मतदानाला पाठवायचं, हा जो चुकीचा प्रकार होता तो मी उघडकीस आणलेला आहे. असे प्रकार बार्शीत बहुतांश ठिकाणी होत होते, मात्र तो प्रकार निदर्शनास आणल्यानंतर माझ्या माहितीनुसार बंद झाले असावेत, परंतु आजही सर्व कार्यकर्त्यांनी सतर्क राहून या संदर्भात स्वतःहून त्या ठिकाणी दक्ष राहावं. नवीन आधार कार्ड लॅमिनेशन केलेले, म्हणजे आजच लॅमिनेशन केलेलं आधार कार्ड जर तुम्हाला मतदाराच्या हातात दिसत असेल, आधार कार्ड आता वापरातली गोष्ट आहे, कशासाठी आधार कार्ड लागतं, मात्र नवीन लॅमिनेशन केलेलं आधार कार्ड जर तुम्हाला मिळत असेल तर ते मतदानासाठी चुकीच्या पद्धतीनं फोटो काढून नवीन मतदाराचा फोटो त्या ठिकाणी बसवलेला आहे, हे अशा पद्धतीने केलेलं आहे.
आणि ही अत्यंत गंभीर बाब आहे. या संदर्भानं तातडीनं बोगस आधार कार्ड बनवणारा कोण आहे, या संदर्भातली यंत्रणा काय पद्धतीनं मोडस ऑपरेंडी करते, कारण ही शासनाची फसवणूक आहे ना. जर बोगस आधार कार्ड बार्शीत बनवत असतील तर याच्यापेक्षा काय दुर्दैव आहे. आणि हे लॅमिनेशन करणं, मतदानासाठी त्याचा वापर करणं, भले मतदान मी होऊ दिलं नाही परंतु रोखलं आणि तो प्रकाश निदर्शनास आणला ना.
याच्यावर तुम्ही काय मागणी करणार प्रशासनाला?
याच्यावर माझी हीच मागणी आहे की कायदेशीर कठोर कारवाई करा. जो कोणी बोगस आधार कार्ड निर्माण करणारा माणूस आहे, बोगस आधार कार्ड निर्माण करणारा सूत्रधार आहे, त्याच्या मागची कोण यंत्रणा आहे, कोणाच्या दुकानात कोणाच्या कॉम्प्युटरवर ही यंत्रणा उभी राहिली आहे, ते सगळे तपासणी करून त्या त्या माणसांवर कारवाई झाली पाहिजे. कारण हे कॉम्प्युटरवर एडिटिंग केलेले फोटो वगैरे दिसत आहेत, ते आधार कार्ड त्याच्यावर एडिटिंग केलेले फोटो. त्यामुळे माझी शासनाला, निवडणूक आयोगाला, पोलीस प्रशासनाला विनंती आहे की या संदर्भात आपण योग्य ती कारवाई करावी आणि हा प्रकार रोखावा.